दारूसाठी पैसे न दिल्यानं एका व्यक्तीनं पत्नीची गळा दाबून हत्या केली आहे. मुंबईतील गोरेगाव पश्चिम येथे सोमवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी बांगूरनगर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. वसीम शेख असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी वसीम हा त्याची पत्नी गौशिया आणि दोन मुलांसह गोरेगाव पश्चिम येथे वास्तव्यास आहे. वसीमला दारूचं व्यसन आहे. दरम्यान सोमवारी सकाळी वसीमनं गौशियाकडे दारूसाठी पैसे मागितले, मात्र गौशियानं त्याला पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळे संतापलेल्या वसीमनं गौशियासोबत वाद घालायला सुरुवात केली. हा वाद इतका पेटला की वसीमनं त्यांच्या दोन मुलांसमोर गौशियाचा गळा दाबून हत्या केली आहे. गौशियाची हत्या केल्यानंतर वसीमनं त्याच्या सासूला फोनवरून कळवलं आणि मोबाईल बंद करून घटनास्थळावरून पसार झाला. माहिती मिळाल्यानंतर पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि या प्रकरणी गौशियाच्या वडिलांनी बांगूरनगर पोलिसात आरोपी वसीम विरोधात फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. हत्येचा 2 तासात पोलिसांनी राम मंदिर रेल्वे स्थानकाजवळून वसीमला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. या प्रकरणी आरोपी विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत.